झालं का जेवण सर्वांचे? चला बघा, आत्ताच आमचे जेवण झालेले आहे. मी साडेआठलाच लाईव्हला येणार होते, पण आज जेवण करण्यासाठी थोडा वेळ लागला. जेवण झाल्याच्या म्हटलं चला आता जेवण करू आणि जेवण झाल्याच्या नंतर निवांत लाईव्ह घेऊ. चला, कोण कोण आहे लाईव्हला? चला सर्वांनी लाईक कमेंट करा आणि कळवा तुमचे जेवण झाले का सर्वांचे? चला पटपट, अजून कोण आलेला आहे लाईव्हला? जे लाईव्हला आले त्यांनी पटपट कमेंट करत राहा. Thank you. कोण आलं? चला पटकन, जे आले त्यांचं स्वागत आहे. आणि हॅलो कृष्णा, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण? जेवण झालं का कृष्णा राठोड? जय शिवराय किरण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जेवण झालं का किरण दादा तुमचं? हो झालं. Like first, thank you like केल्याबद्दल. कृष्णा राठोड, तू लाईक नाही केलं आज. ते सिम्बॉलचं लाईक नाही, उजव्या हाताला तीन हो आलं आलं लाईक. हो झालं, okay, thank you. Like first. जेवण बाकी आहे ताई. हो का, जेवण बाकी आहे का? माझे झाले. आज मी जेवण केलं आणि नंतर लाईव्ह चालू केली. म्हटलं थोडा वेळ का होईना, पण आता ज्या जेवण करून लाईव्ह घेऊ. माझं झालं किरण दादा जेवण. चला स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी पटपट लाईक करा. किरण दादा, पावसाचं वातावरण झालं का तुमच्याकडे शांत? म्हणजे आमच्याकडे आता जवळपास सगळं वातावरण निवळलेलं आहे. आता आभाळ पण नाही आणि ढगाळ वातावरण पण नाही. व्हिडिओ लाईक आज, thank you video like केल्याबद्दल. काय खाणार? खिचडी. खिचडी बनवली होती आज. भाग्यश्री, स्वागत आहे भाग्यश्री ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुमचं जेवण झालं का भाग्यश्री ताई? अरुण दादा हाय. अरुण दादा शांत झाले. हो, आमच्याकडे सुद्धा आता पावसाचं वातावरण नाहीये. लिहू द्या. हाय दिलीप दादा, हाय हाय अलकाताई, नमस्ते. नम नमस्ते सुनील दादा, हाय.
गौरी ताई तुमचे हो जेवण झाले आमचे. महादेव दादा जय शिवराय. हाय आरती ताई, हाय भाऊसाहेब दादा. ताई एकच सेम टू सेम. हो का? ते एकच सेम टू सेम म्हणजे तुम्ही पण खिचडी बनवली. हाय भागवत दादा, हाय भागवत, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. Happy marriage marriage anniversary. Thank you. Marriage anniversary wish बऱ्याच जणांनी केली आज. हॅलो आरती काकू, आरती ताई जय शिवराय. सक्षम सक्षम हाय सक्षम दादा. शुभम पलवे, शिवाजी शिवाजी पालवे, महादेव दादा hi Krishna Vijay hi. Happy anniversary. Thank you Krishna, thank you. जेवण चालू आहे का प्रकाश दादा? ओके, जेवा निवांत. किरण दादा जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय किरण दादा. सर्वांना जय शिवराय. आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल जर सबस्क्राईब केले, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी ताई आणि thank you, thank you. जय श्रीराम. हो ठीक आहे, ठीक आहे, विसरली. आलं का बघ बरं कृष्णा ब्लू. नाही ना ताई, खूप ब्लू भूक लागली पण अजून. हो का, जेवण नाही झालं का? ओके. हो का? हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी ताई. Thank you किरण दादा. जय श्रीराम सक्षम दादा, स्वागत आहे. तुम्ही ताई कुठे राहता? मी छत्रपती संभाजीनगरला राहते राजू दादा. हा हो, आलं ब्ल्यू आता. जेवण सर्वांचे झाले का? राजू दादा तुमचे झाले का जेवण? Thank you, thank you Bhagyashree ताई. पटपट सर्वांनी लाईक करा. तुम्हाला खूप आवडतात आरती ताई. राजू सातपुते ताई, मी बी तिथेच राहतो. हो का? मी पैठणजवळ, पैठणला राहते, पैठणजवळ.
<clears throat> तुम्ही प्रॉपर संभाजीनगरमध्ये राहत असेल. हो का दादा, या जेवायला. जसं लाईव्हची सिस्टीम आहे ना, व्हिडिओ कॉल सारखी सिस्टीम असते लाईव्हची, तशी ही पण सिस्टीम पाहिजे होती ना किरण दादा, की लाईव्हवर जसं बोलतोय ना तसे असे मोबाईल मधून जेवायला. आता आरतीताईंनी काय बनवलं समजा, ते जर तुम्हाला आवडत असलं तर डायरेक्ट तुमच्याकडे पाठवता यायला पाहिजे होतं. राधाताईंना नाही आवडत, आम्हाला द्या आरतीताई. आम्ही पण खातो दादा. आमच्याकडे आम्ही मागच्या वर्षी ज्वारी केली होती. आम्ही पूर्ण हुरडाच, म्हणजे ज्वारी नाही करता पूर्ण हुरडाच केला होता ना, तर बनवायचो आम्ही पण. आम्ही जास्त करून धपाटे बनवतो. हो. या दादा नक्की. चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केले आतापर्यंत तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. मला खूप आवडतात ताई. आमच्याकडे फक्त ज्वारीच्या हुरड्याचेच बनवते बनवतात. ते मिक्स पिठाचे नाही बनवत, आम्ही हुरड्याचेच बनवत असतो. आरती ताई आलो ग. हो, खूप पळत पळत येत आहे बघा. किरण दादा, आरती काकू जेवण झालं का? Thank you Bhagyashree ताई. भाग्यश्री विदर्भ, तुमचे व्हिडिओ बघते वर भाग्यश्री ताई मी, आणि काय याला यांना कमेंट सुद्धा करते. बघू ताई, जय शिवराय. भास्कर सावंत, रामकृष्ण हरी भास्कर दादा. किरण दादा या या दादा. चला पटपट, जे नवीन असतील चॅनलवर, ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल, बड बर्थडे बर्थडे झाला का ताई? कशाचा बर्थडे आणि कशाचा काय बर्थडे नाही, केक नाही, कुठं फिरणं नाही, काहीच नाही. नाही करायचे आहे कृष्ण, करायचे आहे जेवण करायचे आहे काय? हो का? हो का? सब केलं का? हो, सब केलं ना, सब केलं. त्याच्यामुळेच तुमचे व्हिडिओ माझ्यासमोर ऑटोमॅटिकच तुमचं चॅनल यायला लागलेलं आहे माझ्यासमोर. तर मग मला तरी वाटलं यांना कुठंतरी भेटले असेल, म्हणूनच तुमचे सगळे व्हिडिओ माझ्यासमोर एका पाठोपाठ यायला लागले. मग म्हटलं एक तर आपण कुठंतरी भेटलो असं, नाही तर तुम्ही मला सब केलेलं असं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट सगळे तुम्हाला सब केलं आणि तुम्हाला कमेंट केल्या. हा ती ताई त्यासोबत ठेवा, झणझणीत बनवा. तुम्ही आज लेट झाली. मी लाईव्हला लेट झाले का असं म्हणायचंय का कृष्ण तुला? राधे राधे आकाश दादा. भाग्यश्री, कोणाचा बर्थडे? बर्थ बर्थडे नाही ताई, अॅनिव्हर्सरी होती माझी आज. सारिका हाय. सारिका ताई. मालक पण आहे, त्यांचं काम चालू आहे एडिटिंग वगैरेच मोबाईलमध्ये. त्यांचा बर्थडे शेतात असतो. बर्थडे नाही, बर्थडे नव्हता आमचा. आमचा तर बर्थडे रोजच असतो, आम्ही रोजच फिरायला जातो शेतामध्ये. चांगले नाही का?
मी केले हो का? तुम्ही सुद्धा केलेला आहे का? Thank you ताई. हापूस आंबे खातोय. Okay okay, happy anniversary. Hello मायाताई, स्वागत आहे तुमचं. मायाताईच ना तुमचं नाव? स्वागत आहे तुमचं ताई दादा माझ्या लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण? अॅनिव्हर्सरी विश केल्याबद्दल thank you. सर्वांनी पटपट लाईक करा. जेवण झालं का तुमचं? भाग्यश्री ताई, तुम्ही नाही घेत का लाईव्ह? चला पटपट जे बाकी आहे लाईक करण्याचे त्यांनी लाईक करा. ठेचा ठेवा आता शिकणे ते कमेंट वाचते त्याच्या ठेवा सोबत ठेचा ठेवा आणि मग वा मग बघायचं कामच नाही दादा, खूप भारी. मग मी ते ठेचा वाचतच विसरून गेले. मग आरती त्याची कमेंट वाचल्याच्या नंतर पुन्हा तुमची कमेंट वाचली, मग लक्षात आलं ठेचा होणार तिथे. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे आता सर्वांनी ठेचा खाणं बंद करा. हापूस आंबे खातो. Happy anniversary, thank you. चला पटपट. एवढ्या कमेंट वर गेल्या. थांबा सर्वांनी माझ्या कमेंट. हो आरती ताई, भाग्यश्री व्हायरल होत नाही, सब वाढत नाही. ताई तुमचे फेस टू फेस व्हिडिओ नाही आहे ना? Thank you ताई. जय भवानी, जय शिवराय. लाईव्ह ताई, चला येतो आता. ओके ओके मायाताई साहेब, आरती ताई, भागू ताई, सर्वांना जय शिवराय. नाही ताई, माझे व्हिडिओ चांगले नाही, कसं वाढत नाही. जेवण करू आता. ओके जेव्हा. भाग्यश्री ताई कुठे राहता? मी छत्रपती संभाजीनगरला राहते भाग्यश्री ताई. तुमचे व्हिडिओ छान आहे, तुमचे रेसिपीचे व्हिडिओ आहे, पण तुमच्या मी बरेचसे व्हिडिओ पाहिले पण मला तुमचा फेस व्हिडिओमध्ये दिसला नाही ताई. फेस टू फेस व्हिडिओ नाही बनवत तुम्ही जास्त. फाईव्ह लाईक आले फक्त. हो फाईव्ह लाईक आले. वॉच पंधरा आहे. वॉच एकशे सहा पर्यंत गेले होते पण लाईक नाही केलं सर्वांनी. घेते लाईव्ह. हा कशी फेस टू फेसच लाईव्ह घेता का भाग्यश्री ताई तुम्ही? Happy birthday to you Radhika. Happy birthday नाही अनुराधा ताई, माझ्या माझी अॅनिव्हर्सरी, वेडिंग अॅनिव्हर्सरी.
अनुराधा ताई, तुम्ही भाग्यश्री ताई भाग्यश्री ताईला जर सपोर्ट केला नसेल तर सर्वांनी सपोर्ट करा. कृष्ण आहे का तू? भाग्यश्री ताईंना सुद्धा सपोर्ट कर, रेसिपीचे व्हिडिओ आहे त्यांचे. नाही, जय शिवराय दादा. हो ताई, तसंच असतं मग ते फेस टू फेस व्हिडिओ सुद्धा नाही आहे ना तुमचे. आणि माझे कसं फेस टू फेस आहे आणि स्वतःच्या आवाजातले आहे, त्याच्यामुळे थोडे जास्तच लवकर व्हायरल झाले ते. हाय हाय बाळू दादा. चला, वाचता येत नाही तर आम्ही निघतो. वाचता येतं संजू दादा, पण झालं काय त्या कमेंट नेटवर्क प्रॉब्लेममुळे ना लवकर आल्याच नाही. मिस्टर म्हणतात काही उपयोग नाही, टाइमपास करते. माझ्या मिस्टरांनी तर मला चॅनल चालू करायला लावलं ताई. टाइमपास नाही होईन, एक ना एक दिवस प्रयत्न करत राहायचं आपलं काम आहे. राधा ताई, टाईप करताना चूक होते एखाद्या वेळी, काहीच प्रॉब्लेम नाही दादा, काळजी घ्या ताई. बाय, या जेवायला. ओके. ओरडतात ते मला तर त्यांनी त्यां खूप सपोर्ट करतात भाग्यश्री ताई. हाय गणेश दादा. हो नक्की. जय हरी माऊली. कानिफनाथ महाराज. हाय कानिफनाथ महाराज, स्वागत आहे तुमचं. खूप दिवसांनी आले तुम्ही. आरती ताई बाय. जेवण झालं का ताई साहेब? हो, जेवण झालं माझं, म्हणून वन के पूर्ण झाले आणि वॉच टाइम पूर्ण झाले की मग फेस दाखवणार. हो का? वॉच टाइम पूर्ण. बाय किरण दादा. ओके. बाकीचे ताई, तुमचा वॉच टाइम म्हणजे वॉच टाइम किंवा अजून वन के पूर्ण नाही झाले का? होईल होईल, पण तुम शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह फेस टू फेस नाही घेत, पण लाईव्हवर सुद्धा होतात सब आणि शॉर्ट व्हिडिओवर जास्त होतात. माझं पण शॉर्टला व्ह्यू येत नाहीत बरोबर. ताई, माझे पण शॉर्ट व्हिडिओला सहसा मी जर सहजासहजी जर बनवले, एक टाइम फिक्स जर ठेवला तर येते, पण माझा टाइम फिक्स नाही. मी कधी दुपारी टाकते, कधी चारला टाकते, कधी संध्याकाळी उशिरा टाकते. टाइम जर फिक्स ठेवला का परत मग नक्की व्ह्यूज येतात. मला पण सपोर्ट करा आणि मी पण करते. आरती ताई, तुम्ही भाग्यश्री ताईला सपोर्ट करा, भाग्यश्री ताई पण तुम्हाला करतील. नाही माझं ताई, भाग्यश्री ताई तुम्हाला सांगते, माझं चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर तर मी एकाच महिन्यामध्ये केले होते, पण वॉच टाइम ते सगळं कव्हर व्हायला मला तीन महिने लागले. तीन महिन्यात मी हाफ मोनोटाईज केलं आणि पुढच्या आठ दिवसामध्येच मग माझे चार हजार घंटे वॉच टाइम कंप्लीट झाला. मॉनिटाईज झालं का ताई तुमचं? हो, माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. माझं चॅनल तीन सव्वा तीन महिन्यातच मॉनिटाईज झालं. माझं आता चॅनल सत्तावीस नोव्हेंबर चॅनल आहे माझं. आता पाचवा महिना चालू आहे. चार महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर पूर्ण मोनो झालं होतं.
कारण की माझं चॅनल जरी नवीन असलं तरी माझ्या चॅनलच्या मागची मेहनत आठ वर्षापूर्वीची होती. एक्सपिरियन्स सुद्धा जुना होता, कारण माझ्या मिस्टरांचं चॅनल आठ वर्षापूर्वीचं होतं. तुमच्या चॅनलचं दोन वर्ष झाले ताई. हो, मग मी तेच सांगते, माझ्या मिस्टरांचं चॅनल आठ वर्षापूर्वीचं होतं, मॉनिटाईज नाही झालं. पण ज्यावेळेस माझं चॅनल चालू केलं आणि नंतर ते शेतकऱ्याचे व्हिडिओ, पाणी बघण्याचे व्हिडिओ टाकायला लागले, तर या उन्हाळ्यामुळं शेतकऱ्याला एवढी पाणी टंचाई भासू लागली. त्यांचा एकच लॉंग व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, त्या लॉंग व्हिडिओना त्यांचं त्यांचं फुल मॉनिटाईज झालं, चॅनल सुद्धा मॉनिटाईज झालं. सबस्क्रायबर तर आधीचेच झालेले होते. मध्ये मध्ये व्हिडिओ टाकणे सोडून दिले. हो, त्यांचं पण तेच झालं होतं. मग भाग्यश्री ताई, ते जास्त त्याच्यात कसं सातत्य ठेवावं लागतं आपल्याला, कंटिन्यू रोजचे व्हिडिओ टाकावं लागते. आता त्यांचं बघा, ते शॉर्ट व्हिडिओ कमी टाकतात पण लॉंग व्हिडिओ जास्त टाकतात. त्यांचे पाणी बघण्याचे लॉंग व्हिडिओची रीच जवळजवळ एक एक व्हिडिओ कितीपर्यंत गेला मोठा, म्हणजे तो जवळपास दहा ते पंधरा हजार पर्यंत लॉंग, म्हणजे लॉंग व्हिडिओ त्यांचे तेवढे रीच, म्हणजे तेवढे व्ह्यूज येतात लॉंग व्हिडिओला, जेवढे आपले शॉर्ट व्हिडिओला येत नाही ना तेवढे. मध्ये व्हिडिओ सोडून दिले होते. तसं नाही करायचं आरती ताई, पण तुमचा वॉच टाइम व्हायला पाहिजे. तुम्ही लाईव्ह घेता ना, माझा वॉच टाइम जास्त लाईव्हवरच कंप्लीट झालेला आहे. वॉच टाइम झाला, कारण मी त्यावेळेस लाईव्ह घ्यायचे ना, माझ्या लाईव्हला सातशे साडेसातशे, सुरुवातीला सातशे साडेसातशे व्ह्यूज यायचे, भरपूर व्ह्यूज यायचे लाईव्हवरच. तर आधी माझे समजा अर्ध समजा पन्नास टक्के शॉर्ट व्हिडिओवर सुद्धा झाले समजा दोन्ही हजार, आणि राहिले बाकीचे राहिलेले म्हणजे मी कंटिन्यू तेच काम करत गेले. जसं आपलं रोजचं स्वयंपाक, पोळी भाजी, जेवढं काम आपल्याला करणं गरजेचं आहे तसं मी एक काम म्हणून हे करत गेले युट्यूबचं, त्याच्यामुळे माझे झाले पटपट. दोन मिनिटच थांबा सर्वांनी, मी पुन्हा लाईव्ह चालू करते.